रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशनवर मी अमोल काकडे तुमचं सर स्वागत करतो. आता हिवाळ्यामध्ये जे टोमॅटो प्लॉट लागवड झालेत त्याच्यावर करपा दिसायला लागला आणि मोस्टली जी पुनर्लागवड असते टोमॅटोची, म्हणजे जुन्या बेडवर आपण म्हणतो, मी नेहमी नेहमी सांगतो लावा, पण त्याच्यावर करपा येतोच येतो, म्हणजे म्हणताच येईल येतो म्हणून, पण तो नियंत्रण करणं काही एवढं अवघड नसतं. त्याच्यामध्ये आता तुम्हाला टॉपचे बुरशीनाशक सांगतो जे आपल्याला आलटून पलटून मारायचे. पहिलं आपण घेऊ शकतो कॉम्बिनेशन कॉपर हायड्रॉक्साईड, हे 25 ग्राम प्रतिपंप घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला equation pro घ्यायचं 20 ml प्रतिपंप. हा झाला आपला पहिला कॉम्बिनेशन. तर इक्वेशनचे जे कंटेन आहे फॉर्मॅक्झाडोन आणि सायमॉक्झॅनिल, हे तुम्ही इक्वेशन घ्या किंवा ते कंटेन मिळतील ते घ्या. दुसरं कॉम्बिनेशन आहे आपल्याला स्कोअर कवच आणि कासुबीचं, स्कोअर 10, कवच 30 आणि कासुबी 25 ml, हे दुसरं कॉम्बिनेशन आहे. तिसरं कॉम्बिनेशन असतं आपलं कॉपर हायड्रॉक्साईड आणि स्कोअरचं घ्यायचं असतं. कॉपर हायड्रॉक्साईड आपलं 25 आणि कवच घ्यायचं, सॉरी कवच घ्यायचं 30 ग्राम, हे असं कॉम्बिनेशन करायचं. चौथं औषध आहे आपलं रिव्हर्स किंवा मँडिप्रोपॅमिड, जे सिजेंटाचं रिव्हर्स येतं किंवा सेम घटक जो मँडिप्रोपॅमिड तुम्हाला कशामध्ये मिळेल तो घ्या, जवळपास 10 ते 15 ml प्रतिपंपानं. त्याच्यानंतर अजून आपल्याकडे एक औषध आहे इझुकी, कासुगामायसिन प्लस थायोफ्लोझामाइड, हा इझुकी घ्या, हा एक आपल्याकडे. आता अजून एक काळजी याच्यात घ्यायची की तुम्ही जर पुनर्लागवड केली असेल मित्रांनो तर ट्रायकोडर्मा सोडोमोनासची फवारणी मधोमध्ये घ्यायची आपल्याला आणि 2 किलो ट्रायकोडर्मा 2 किलो सोडोमोनास भिजत घालायचं आहे आणि त्याची खालून ड्रिंचिंग करायची दर आठवड्याला किंवा 15 दिवसाला, जेणेकरून काय होईल, काही ड्रिंचिंग करा आणि काही वरून फवारणी करत राहा, कारण सकाळी दड असतो, सकाळी दडाच्या टायमाला जर तुम्ही फवारणी केली तर आपली बुरशी ॲक्टिवेट होती आणि जीवजीवस्य जीवनम म्हणण्याप्रमाणे आपला प्लॉट 100% हातात राहील आणि नुकसान होणार नाही. आणि खालचे पानं काढा, हवा खेळती राहू द्या प्लॉटमध्ये, कारण पुनर्लागवड आपली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम.